हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना. 5 ऑगस्ट 2024 पासून श्रावण महिन्याची सुरुवात होत आहे. यंदा योगायोग म्हणजे श्रावण महिन्यातील पहिला दिवस आणि पहिला श्रावणी सोमवार हा एकाच दिवशी आलेला आहे आणि श्रावण महिन्याचा शेवटचा दिवस 1 सप्टेंबरला आहे. 1 सप्टेंबरला तो संपत आहे. आषाढी एकादशीच्या नंतर भगवान विष्णू शेषनिद्रेसाठी जातात आणि नंतरचे 4 महिने पृथ्वीचा सांभाळ शिवपरिवार करत असतो. तर या 4 महिन्याच्या कालावधीत पहिला महिना येतो श्रावण महिना आणि हा श्रावण महिना भगवान शंकरांना समर्पित आहे. दुसरा महिना येतो भाद्रपद, तो श्री गणेशाला समर्पित आहे. तिसरा अश्विन महिना माता पार्वतीला समर्पित आहे आणि चौथा कार्तिक, कार्तिकेय भगवानांना समर्पित आहे. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये या श्रावण महिन्याला जास्त महत्त्व आहे आणि या महिन्यात भगवान शंकरांची सेवा करत असतो, उपवास करत असतो, व्रतवैकल्य करत असतो. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं श्रावणी सोमवारचं व्रत जो आपण उपवास करतो आणि त्याचबरोबर शिवामूठ व्रत. आता आपण श्रावण महिन्यात व्रतवैकल्य करत असतो, आता बाकीचं काहीच केलं नाही किंवा काहीच करणं शक्य नाही झालं तर साधी आणि सोपी अशी सेवा सांगणार आहे. सर्वात आधी कुटुंबातील एका तरी व्यक्तीने श्रावणातील सोमवारचा उपवास पकडायचा आहे. सोमवारी सुवासिनींनी शिवामूठ वाहायची आहे. आणि दुसरं म्हणजे श्रावण महिन्यामध्ये गुरुचरित्र पारायणाला खूप महत्त्व आहे. तर 7 दिवसांचं गुरुचरित्राचं पारायण तुम्ही आवर्जून करू शकता. जर तुम्हाला 3 दिवसाचं शक्य असेल तर तुम्ही 3 दिवसाचं सुद्धा गुरुचरित्राचं पारायण नक्की करू शकता. हे खूप प्रभावशाली मानलं जातं. भगवान शंकरांची आवडती सेवा, आवडतं पारायण म्हणजे शिवलीलामृत पारायण. यामध्ये एकूण 15 अध्याय आहेत. याचं सुद्धा श्रावण महिन्यात पारायण करू शकता. 7 दिवसाचं किंवा रोज एक अध्याय असं पठण करू शकता. शिवलीलामृताचं पारायण करणं शक्य नसेल तर फक्त 5 ते 10 मिनिट लागतात. ते म्हणजे या ग्रंथातील 11वा अध्याय याचं पूर्ण श्रावण महिना पठण करू शकता. स्वामींचे 11 गुरुवारचे व्रत असते, त्याला सुद्धा या महिन्यापासून सुरुवात करू शकता. कोणत्याही गुरुवारपासून हे व्रत सुरू करू शकता, म्हणजे 11 गुरुवारचे व्रत आहे ते तुम्ही करू शकता. त्याचबरोबर वैभव लक्ष्मीचं व्रत आहे ते सुद्धा या महिन्यातील कोणत्याही शुक्रवारपासून तुम्ही सुरुवात करू शकता. त्याहीपेक्षा सर्वात महत्त्वाची सेवा म्हणजे जो तुमच्या कुलस्वामिनीचा जो वार आहे तर त्या जर तुम्हाला तो वार माहिती असेल तर त्या या महिन्यापासून कुलस्वामिनीच्या नावाने उपवास करू शकता, कुलस्वामिनीच्या नावाने उपवास करू शकता. त्याचबरोबर नवनाथ पारायण केलं जातं. नवनाथ भक्तिसारचं सुद्धा पारायण आवर्जून करा. नवनाथ भक्तिसारचं सुद्धा पारायण आवर्जून करा. आपल्या जवळपास कुठे शंकराचं मंदिर असेल तर तुम्हाला दररोज जाणं शक्य असेल तर दररोज जा किंवा प्रत्येक सोमवारी गेला तरी चालेल.
तर काय करायचं, घरातील पाणी नेऊन त्या पिंडीवर जल अर्पण करायचं आहे. त्यातील थोडं पाणी घरी घेऊन यायचं आहे आणि ते पाणी संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे, उंबऱ्यावरती शिंपडायचं आहे. उरलेलं पाणी कुटुंबातील सगळ्या व्यक्तीने तीर्थ म्हणून प्यायचं आहे. तर या उपायामुळे, सेवेमुळे नक्कीच प्रभावी असा अनुभव तुम्हाला येईल. बाकी काहीच नाही केलं एवढं तरी निदान करावंच, तरीसुद्धा आपल्याला प्रभावशाली असे अनुभव यायला सुरुवात होते. घरामध्ये काही अडचणी आहेत, वास्तुदोष आहेत, वादविवाद आहेत, मुलांसंबंधित काही तुम्हाला प्रॉब्लेम आहे, मुलं ऐकत नाही आहेत किंवा घरामध्ये सतत नवरा बायकोची भांडणं होत असतील तर या सगळ्यांवरती हे तीर्थ काम करतं. म्हणून बाकी काही नाही केलं तरी पण हे जे तीर्थ आहे, जे पिंडीवरती जाऊन जल अर्पण करायचं आहे, ते तुम्ही नक्की करू शकता. अजून म्हणजे एक माळ किंवा कमीत कमी 5 मिनटं तरी ओम नमः शिवाय या मंत्राचा दररोज संपूर्ण श्रावण महिना जप नक्की करा. घरामध्ये शिवपिंडी असेल तर प्रत्येक सोमवारी रुद्राभिषेक करायला विसरू नका. ही सुद्धा श्रावणातील प्रभावशाली अशी सेवा मानली जाते. कर्ज असेल, जर तुम्हाला कर्जामधून बाहेर पडायचं असेल, तुम्ही कितीही कर्ज फेडताय पण तुमचं कमी होत नाही आहे, तर असं असेल तर 108 असे मसूर दाणे घ्या. जी मसुराची डाळ मिळते, जी ऑरेंज कलरची मसुराची डाळ असते, ती तुम्ही 108 घ्या, शिवलिंगावरती अर्पण करायची आहे. संपूर्ण श्रावण महिना किंवा प्रत्येक सोमवारी ही जी मसुराची डाळ आहे ती तुम्ही अर्पण करायची आहे. आणि अर्पण करत असताना ओम रीन मुक्तेश्वर महादेवाय नमः, ओम रीन मुक्तेश्वर महादेवाय नमः या मंत्राचा जप करत ही डाळ अर्पण करायची आहे. ही सेवा तुम्ही संकल्पयुक्त सुद्धा करू शकता किंवा प्रत्येक सोमवारी सुद्धा करू शकता. ह्या अशा साध्या आणि सोप्या सेवा आहेत. तर यातील तुम्हाला ज्या सेवा तुम्हाला शक्य होतील त्या तुम्ही नक्की आवर्जून करा. पण श्रावण महिन्यामध्ये जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा. अतिशय छोटीशी पण महत्त्वाची माहिती मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.